Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी विधानसभा आम आदमी पार्टीचे उमेदवार सतिश चकोर. राज्यातील सर्वच प्रमुख पक्षाबरोबर आम आदमी पार्टीने देखील आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. आम आदमी पार्टीने परभणी विधानसभेचा पहिला उमेदवार जाहीर केलाय. सतिश चकोर यांना आम आदमीने परभणी विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत सतिश चकोर यांच्या नावाची घोषणा राज्य संघटन मंत्री संग्राम पाटील यांनी जाहीर केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
जिल्ह्यातील परभणी विधानसभा फक्त एका मतदारसंघात उमेदवार आज उमेदवारी जाहीर केली आहे. कुठल्या विधानसभा? तो फक्त मतदारसंघ. इतर इतर लवकर जाहीर करण्यात येतील. थोडा वेळ द्या, चाचणी चाललेली आहे. मेरिटनुसार उमेदवार जाहीर केले जातात. त्यांच्या कामानुसार, त्यांचं काम कसं आहे, ज्या जनसंपर्क कसा त्यांचा, त्या हिशोबात त्यांचे उमेदवार जाहीर केले जातील. सतिश चकोर, जिल्हाध्यक्ष सतिश चकोर.
पहिली गोष्ट तर आम आदमी पार्टीतर्फे परभणी विधानसभेची उमेदवारी मला सतिश चकोर यांना जाहीर झाल्याबद्दल मी आम आदमी पार्टीचे राज्य प्रभारी श्री गोपालभाई इटालिया, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील आणि राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे पाटील यांचा आभार व्यक्त करतो. आणि आम आदमी पार्टी एक उत्तम पर्याय परभणी विधानसभेला देण्यासंदर्भात पुढाकार घेतोय. त्यामध्ये परभणी विधानसभेचे जे मूल मूलभूत प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न असो, आरोग्य सुविधेचा प्रश्न असो, बकाल झालेल्या एम I D सीचा प्रश्न असो, हे मुद्दे घेऊन आपण जनतेत जाणार आहोत. जनतेला एक सक्षम पर्याय गरजेचा आहे. जनतेमध्ये सत्ताधाऱ्यांविषयी असंतोष आहे, तर तो असंतोष कॅच करण्यासाठी आणि जनतेला एक सक्षम पर्याय देण्यासाठी आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.